Tu Astis Tar भाग ४. शोरूममध्ये गर्दी असते आणि कार्तिक धावपळ करत असतो. दुपार झाली असते. लंच करण्यासाठी तो शोरूममध्येच असलेल्या छोट्या किचनमध्ये येतो. तिथे चहा बनवण्यासाठी छोटी शेगडी असते. एक टेबल असतो जिथे बसून कार्तिक लंच करत असतो. त्याच्या मनात परत तेच विचार सुरू होतात. स्वाती जे म्हणाली होती ते त्याला आठवू लागतं. आपण प्रेमात पडलोय, पण सुप्रियाला सांगायची पण भीती वाटत आहे. त्याचं एक मन त्याला सांगत असतं की एकदा भेटून तिला मनातलं सांगून टाक, पण दुसरं मन म्हणत असतं तिला भेटल्यावर ती नाही म्हणाली तर? परत सतत तिचा चेहरा आपल्याला आठवत राहणार. त्याची द्विधा मनस्थिती झाली असते. एकतर शोरूमचं काम बघणे त्याला बिलकुल आवडत नसतं. त्यामुळे त्याचे पिक्चर बघणे, मित्रांसोबत नवीन स्टोरीबद्दल बोलणे सगळं बंद झालं असतं. कित्येक दिवस तो कुठे बाहेर पण गेला नसतो. घर आणि शोरूम यात तो अडकून गेला असतो. स्वाती कॉलेजमध्ये लेक्चर घेत असते. तिला सुप्रियाचा कॉल येऊन जातो. ती लेक्चर झाल्यावर लंच ब्रेकमध्ये सुप्रियाला कॉल करते. हॅलो स्वाती, कुठे आहेस? मी जस्ट लेक्चर संपवलंय. कशी काय आठवण आली तुला इतके दिवसांनी आज? ते भेटून बोलूया. तू कितीला फ्री होशील? का गं? भेटूया सहज, काही विशेष नाही. बरं चालेल, मी इव्हनिंगला फ्री होईल, स्वाती सांगते. चालेल, माझ्या घरी येऊ शकते. तुझ्या घरी? नको नको, बाहेर भेटूया, स्वाती बोलते. अगं ये तू बिंदास, घरी कोण नाही माझ्या. स्वाती विचार करते आणि हो म्हणते आणि कॉल ठेवते. स्वाती पण विचारात पडते, आज सुप्रियाला अचानक कशी काय आठवण आली? ती अमेरिकेतून परत येऊन एक महिना झाला असतो. स्वातीला कळत असतं, पण ती स्वतःहून कॉल करायचं टाळते. त्याला भूतकाळातील कारणही तशीच असतात. स्वाती आणि सुप्रिया स्कूलमध्ये खूप चांगल्या मैत्रिणी होत्या. त्या सगळीकडे सोबत फिरायच्या. शाळा असो की क्लासेस, त्या सगळीकडे सोबत जायच्या. सगळे प्रोजेक्ट्स आणि स्कूलच्या ॲक्टिव्हिटी सगळं एकत्र करायच्या. सगळे लोक त्यांना बहिणी समजायचे. त्या पण गंमत म्हणून सगळ्यांना मावस बहिणी आहोत असं सांगायच्या. सुप्रिया तशी श्रीमंत उच्च माध्यम घरातून होती, तर स्वाती माध्यम घरातून होती. सुप्रियाची आई खूप प्रोटेक्टिव्ह आहे ही स्वातीला माहिती होतं, पण म्हणून मग तिला सतत अभ्यास करावा लागायचा. शाळा आणि क्लासेस सोडून बाहेर कुठेही इतर ठिकाणी तिला जायला मिळायचं नाही. म्हणून मग स्वाती एक्स्ट्रा क्लास आहे अशा खोट्या थापा मारून तिला नवीन पिक्चरला घेऊन जायची. कधी बाहेर मैत्रिणीसोबत बाहेर फिरायला जायची. स्वातीची तिच्या घरी स्वतंत्र रूम होती.
त्यामुळे त्या दोघी बरेचदा नाईट आउट पण करायच्या. स्वातीच्या आई आणि वडिलांना पण सुप्रियाचा स्वभाव खूप आवडायचा. ते नेहमी स्वातीला सुप्रियाकडून चार गोष्टी शिकायला सांगायचे आणि स्वाती त्यावर खूप हसायची, कारण फक्त तिलाच माहिती होतं की सुप्रिया किती मस्ती करते. सुप्रियाला तिच्या घरच्यांच्या अतिकाळजी करण्याचा स्वभाव बिलकुल आवडायचा नाही आणि तिला जेव्हा पण मोकळा श्वास घ्यायचा चान्स मिळायचा ती बिनधास्त एन्जॉय करायची. पण बघणाऱ्यांना गैरसमज व्हायचा की मुलगी किती शांत आणि सोज्वळ आहे. सुप्रियाच्या घरच्यांचं पण स्वातीवर प्रेम होतं. ते तिला पण आपल्या मुलीसारखे वागवायचे. दहावीच्या परीक्षेनंतर सुप्रिया आणि स्वाती दोघी पण खूप टेन्शनमध्ये होत्या. त्यांना भीती होती, जर आपल्याला सारखे पर्सेंटेज मिळाले नाही आणि आपली ॲडमिशन एका कॉलेजमध्ये झाली नाही तर? दहावीचा रिझल्ट आला आणि झालं नेमकं तेच. स्वातीला काही मार्क्स कमी पडल्यामुळे तिला एका कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली आणि सुप्रियाला दुसऱ्या कॉलेजमध्ये. नवीन कॉलेज सुरू झाल्यावर त्या दोघी एकमेकांना खूप मिस करायच्या. त्या क्लासेसमध्ये सोबत होत्या, पण तिथे कमी वेळ सोबत घालवायच्या. काही दिवस असेच गेले. नंतर एका दिवशी सुप्रियाला स्वाती एका मुलासोबत बोलताना दिसली. तिने तिला पहिले कधीच त्या मुलासोबत बोलताना बघितलं नव्हतं. तिने विचारलं तर ती बोलली, माझा क्लासमेट आहे. पण नंतर स्वाती तिच्यासोबत कमी आणि त्या मुलासोबत जास्त वेळ घालवायला लागली. ही गोष्ट सुप्रियाला अजिबात आवडली नव्हती. तिला आता एकटीला सगळीकडे जावं लागायचं आणि त्या दोघांना बघून पण तिला असं वाटायचं की तिचा पण कोणी मित्र असावा ज्याच्यासोबत ती मनमोकळं करू शकेल. स्वाती तशी दिसायला साधारण होती, पण तिच्या वागण्यात आणि बोलण्यात एक आत्मविश्वास होता. त्यामुळे ती मुलांना आवडायची. सुप्रिया बघायला छान होती. तिचे कुरले केस आणि बोलके डोळे, हसरा आणि बोलका चेहरा होता. पण ती मितभाषी होती. तिला जास्त बडबड केलेली आवडायची नाही. जास्त लोकांमध्ये तिला जायला खूप भीती वाटायची. पण ती आता खूप एकटी पडली होती. तिच्या जास्त मैत्रिणी नव्हत्या. बाकी मुलींपासून ती थोडी अलिप्तच राहायची. घरी पण ती आईसोबत जास्त बोलायची नाही. त्यामुळे तिच्या आईला अजून काळजी वाटायची. आणि एक दिवस कॉलेजनंतर स्वाती सुप्रियाला भेटायला येते. ती सुप्रियाला विचारते की ती बाहेर फिरायला जाऊ शकते का? पण सुप्रिया त्या मूडमध्ये नसते आणि ती नाही म्हणते आणि स्वाती पण तिला फोर्स नाही करत.
पण काही दिवसांनी फ्रेंडशिप डे असतो. तेव्हा सुप्रियाला कॉलेज संपल्यावर घरी जायला निघताना एक मुलगा भेटायला येतो. तो स्वातीची ओळख सांगतो. त्याचं नाव अभिनव असतं. तो स्वातीचा मित्र असतो. सुप्रिया पण त्याला ओळखत असते. ते एका क्लासमध्ये पण असतात. ती कधी त्याच्यासोबत बोलली नसते, तशी कधी वेळच आली नसते. तिला अभिनव फ्रेंडशिपबद्दल विचारतो. ती खूप विचार करते. तिला पहिल्यांदा एका मुलाने असं विचारलं असतं, त्यामुळे तिला काय बोलावं सुचत नसतं. तू तुझा वेळ घे आणि नंतर सांग असं बोलतो. ते एकदा भेटायचं ठरवतात. सुप्रिया स्वातीला पण त्याच्याबद्दल विचारते. स्वाती तिला खरं सांगते की अभिनवनी तिला सुप्रियाबद्दल विचारलं होतं आणि तो एक चांगला मुलगा आहे. सुप्रिया पण खूप खुश असते. तिला कळत नसतं असं का होतंय. त्याचं संध्याकाळी क्लासनंतर एका चायनीज रेस्टॉरंटमध्ये भेटायचं ठरतं. ती स्वातीला पण कॉल करते आणि भीती वाटते असल्याचं सांगते. पण स्वाती तिला बिंदास राहायला सांगते. लवकरच आपण डबल डेटवर जाऊया असं बोलते. सुप्रिया तिला असं काही होणार नाही असं सांगते आणि लाजते. ते संध्याकाळी भेटतात. दोघे पण नर्वस असतात. अभिनव छान नेव्ही ब्ल्यू जॅकेट, पांढरी टी शर्ट, करड्या रंगाचा जीन्स आणि व्हाईट शूज वेअर करून आला असतो. त्याचे केस लांब असतात आणि त्याच्या पर्सनॅलिटीवर शोभून दिसत असतात. त्याचा परफ्यूमचा सुवास सुप्रियाला अजून त्याच्याकडे आकर्षित करत असतो. अभिनवला पण अनुभव नसतो. त्याला पण सुचत नसतं काय बोलावं. पण सुप्रिया त्याला सांभाळून घेते. अभिनव तिला सांगतो की पहिल्यांदा त्याने सुप्रियाला कधी बघितलं होतं. तो सांगतो सुप्रियाने ब्ल्यू कलरचा ड्रेस वेअर केला होता आणि त्या दिवशी हलका पाऊस झाला होता, त्यामुळे सुप्रियाचे केस ओले झाले होते. सुप्रिया हे ऐकून लाजते. तिला माहिती नसतं की कोणी तिला इतकं जवळून ऑब्झर्व करतात. ती पण त्याच्याबद्दल विचारते, तुला काय आवडतं? तुझ्या हॉबीज काय आहेत? तो सांगतो, मला म्युझिक खूप आवडतं. इंडियन, वेस्टर्न मी सगळं ऐकतो. जॉन लेनॉन माझा आवडता संगीतकार आहे. मला मॅथ्स बिलकुल आवडत नाही. मला मॅथ्स खूप आवडतं, सुप्रिया सांगते. तो हसतो. कसं काय आवडतं तुला मॅथ्स? मला तर खूप अवघड जातं. मॅथ्स आणि म्युझिक सारखंच आहे, फक्त त्याचा एकदा प्रेमात पडावं लागतं. ती असं बोलते आणि लाजते आणि नजर चोरून घेते.
तो पण तिच्याकडे बघून स्माईल करतो. सुप्रियाला वाटतं, हा मुलगा आपल्याला पहिले का नाही भेटला? किती छान हसतो, प्रत्येक गोष्ट शांतपणे ऐकून घेतो. तिला सगळं स्वप्नवत वाटत असतं. अभिनव पण मनातून खुश असतो. त्याचा पण विश्वास बसत नसतो की सुप्रिया त्याच्यासमोर बसून आहे आणि तिने आपल्याला एक मित्र म्हणून स्वीकार केला आहे. डेट छान होते. ते बाहेर येतात. अभिनव आपल्या जॅकेटमधून लाल गुलाब काढून तिला देतो. ती लाजते आणि त्याच्या डोळ्यात काही वेळ बघते.
नमस्कार मंडळी, तुम्हाला जर या कथेचा हा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसाच पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.